नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे प्रदीपचे मित्र असतात परांजपे, ते कलाला विचारतात की तू अजून काय काय करतेस? तर कला सांगते की लग्नाअगोदर माझा एक हँडीक्राफ्टचा एक छोटासा बिझनेस होता. तर संगीता हे सर्व ऐकत असते. कला म्हणू लागते की आता विचार करते की थोड्या दिवसात माझा व्यवसाय मी पुन्हा सुरू करते. तर परांजपे सर हे खुश होतात. तर लगेच अद्वैत म्हणतो की पिढीजात उद्योग, छोटंसं दुकान यामध्ये फरक आहे. तर कला अद्वैतकडे बघू लागते. तर परांजपे सर अद्वैतला म्हणतात की मग तू कशासाठी आहे? नवरा बायकोनी मिळून मोठे होण्यासाठी बिझनेसमध्ये एकमेकांना मदत करायची असते. तुझ्या मदतीने तिचा बिझनेस मोठा होऊ शकतो. आणि प्रदीपला विचारतात की अगदी खरे आहे ना? तर प्रदीप म्हणतो की हो, अद्वैत कलाला यामध्ये नक्की मदत करेल. त्याचं नावच अद्वैत आहे, त्याचा अर्थ तर तुला समजतो ना की तू प्रत्येक गोष्ट ही चांगलीच करत असतो. अद्वैतशिवाय तुला दुसरा चांगला कोणी सापडणार नाही. तर लगेच परांजपे सर म्हणतात की कला म्हणजे आर्ट, सौंदर्य जपणारी, नाविन्याची उत्पत्ती करणारी आणि नावाच्या लौकिकाला प्रत्यक्षात जपणाऱ्या दोन मुलांना नियतीने एकत्र आणले. वरच्याचा नक्कीच काहीतरी प्लॅन असणार आणि अगदी खऱ्या अर्थाने मेड फॉर इच अदर. म्हणून ते सर कला आणि अद्वैतचे कौतुक करतात. तर कला खूपच खुश होते आणि संगीतासुद्धा हे सर्व खुश होऊन ऐकत असते. आणि प्रदीप त्यांना घर दाखवण्यासाठी घेऊन जातो. तर अद्वैत म्हणतो की मेड फॉर इच अदर, आणि मला एक कळत नाही की इतक्या वर्षामध्ये बाबांनी माझे कौतुक कधी केले नाही, परंतु तुझे कौतुक तर त्यांनी लगेच सुरू केले. कला म्हणते की तुझ्या जगात वावरतोस ना, तिकडून सर्व काही तुला वाकडी दिसते. तुझ्या बाबांनी माझे केलेले कौतुक तुला दिसले, परंतु तुझ्या बाबांनी तुझे केलेले कौतुक, तुझ्याबद्दल किती अभिमानाने ते बोलत होते ते तुला दिसले नाहीस का? तेवढ्यात एक माणूस येतो आणि अद्वैतच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. म्हणजे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. तर ते अद्वैतला तो सांगतो. तर अद्वैत म्हणतो की का? आणि लगेच तो इन्स्पेक्टर साहेबांकडे येतो. तर इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला भेटून विचारतात, तुमच्या घरी पूजा होती हे मला माहिती होते, परंतु इतक्या रात्री होती याबद्दल मला वाटले नव्हते, नाहीतर मी सकाळीच येणार होतो. तर अद्वैत विचारतो की नेमकं झाले काय? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुमच्या बायकोने त्यांच्या बहिणीची जी मिसिंग कंप्लेंट केली होती त्याबद्दलच आलो आणि ज्या दिवशी त्या कंप्लेंट करण्यासाठी आल्या होत्या त्या दिवशी मी नव्हतो, त्यामुळे काही डिटेल्स घेण्यासाठी मी त्यांच्याकडे येथे आलो. तेव्हा अद्वैत मनात म्हणतो की खरंच ही मुलगी किती आगाऊ आहे, हिने नैनाची मिसिंग कंप्लेंटसुद्धा फाईल केली आणि कधी केली असेल ते तर माहितीच नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला कलाला बोलवण्यासाठी सांगतात. तर अद्वैत म्हणतो, तुम्ही बघतच आहात की आत्ता फंक्शन सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला आत्ता तिला भेटता येणार नाही. तुमची जर हरकत नसेल तर मी उद्या तुम्हाला कॉल करतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे. तर अद्वैत म्हणतो की तुम्ही जेवणाशिवाय जाऊ नका आणि आनंदला आवाज देऊन इन्स्पेक्टर साहेबांना जेवायला घेऊन जाण्यासाठी सांगतो. तर अद्वैत लगेच कलाकडे येतो. त्यानंतर इकडे काजल लगेच ही पक्याला फोन लावते आणि बाईक घेऊन येण्यासाठी सांगते. तर तेवढ्यात दिनकरसुद्धा घरी येतो आणि काजल जायला निघते. तर काजलचा धक्का दिनकरला लागतो आणि इतक्या रात्रीची तू कुठे चालली असे विचारतो. तर काजल म्हणते की नाही बाबा, येथेच आहे, कुठे नाही. आणि ती बाबांना पाणी आणून देते, तुम्ही फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी जेवण देते. तर दिनकर म्हणतो की काय गं काजल, इतर वेळी तर तू घरकाम करत नाही आणि आज तर तू घरकाम करतेस आणि तुझी आई कुठे आहे? तर काजलला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही. त्यानंतर इकडे आनंद हा इन्स्पेक्टर साहेबांना तेथे जेवायला घेऊन येतो. तर राहुल आणि नैना एकमेकांसोबत गप्पा करत असतात. तर राहुल म्हणतो की अद्वैतने तुझ्याविरुद्ध ही पोलीस कंप्लेंटसुद्धा केली आणि काय काय सांगितले असेल तर माहिती नाही. नैना म्हणत असते की राहुल, काही झाले तरी ती पोलीस कंप्लेंट तू मागे घ्यायला सांग आणि हे जर असे झाले नाही तर मी सर्वांना सांगेन की तू मला पळून नेले होते. राहुल म्हणतो की नैना काय कायम कायम तेच बोलत असते, तुझा विश्वास नाही का माझ्यावर? त्यामुळे आज कोणी बघायच्या आतमध्ये तू येथून लगेच आत्ताच्या आत्ता निघून जा, मी तुला उद्या भेटायला येतो. तर नैना म्हणते की नक्की उद्या भेटतो ना? तर अद्वैत कलावर रागवलेला असतो की हिने नैनाबद्दल पोलीस कंप्लेंट केली आणि हिला काय वाटले की त्याबद्दल कुणाला समजणार नाही, परंतु आता तर मी शांत बसणार नाहीच आणि नैना पळून जाण्याच्या प्लॅनमध्ये सुद्धा ही कलाच असणार. एक नंबरची लबाड मुलगी आहे. मला एक कळत नाही की आबांचा हिच्यावर इतका विश्वास का आहे, अशी कशी ही पोलिसात जाऊ शकते आणि हिला स्वतःच्या नावापुढे चांदेकरांचे नाव लावण्याची इतकीच हौस आहे ना, मग त्याबद्दल काही जबाबदाऱ्यासुद्धा हिला स्वीकाराव्या लागतील आणि ही पोलिसामध्ये जाऊच कशी शकते याचा जाब तर हिला विचारायलाच हवा. म्हणून हिचे खरे रूप आता सर्वांसमोर मी घेऊनच येणार. तेवढ्यात आबांचे लक्ष अद्वैतकडे जाते आणि ते अद्वैतला आवाज देऊन कला शेजारी बोलावतात. तर लगेच रोहिणीच्या लक्षात येते की संगीतासुद्धा या सफाई कामगारामध्ये इथे आलेली आहे, म्हणून तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. ती लगेच आबांना म्हणते की आबा, मला असे वाटते की आपल्या इथे जे काही सफाई कामगार काम करण्यासाठी आलेले आहेत तर नवीन जोडप्यांच्या हाताने आपण त्यांना काहीतरी भेटवस्तू देऊया. तर आबा रोहिणीवर खुश होतात आणि अगदी चांगले सुचले तुला असे खुश होऊन म्हणतात. आणि तसेही गोरगरिबांना दान करणे हे तर पुण्याचे काम असते. तेव्हा आनंदला लगेच आबा आवाज देतात आणि जे सफाई कामगार आलेले आहेत ना त्यांना बोलावून घेऊन ये आणि रजनी, प्रदीप वगैरे सरोज यांना लगेच आवाज देऊन इकडे बोलव. तेव्हा सोहमच्या लक्षात येते की कलाची आईसुद्धा या सफाई कामगारामध्ये येथे आहे आणि हे जर कुणाला समजले तर मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणून सोहम टेन्शनमध्ये येतो. आनंद लगेच सर्व सफाई कामगारांना तेथे बोलावून घेऊन येतो. तर आबा खुश होऊन त्यांना म्हणत असतात की आजच्या कार्यक्रमासाठी तुम्ही जे काही काम केले तर त्यामुळे खरंच कार्यक्रम खरंच खूप सुंदर झाला आणि आमच्या रोहिणीने माझ्या लक्षात आणून दिले की नवीन सुनबाईच्या म्हणजे कलाच्या हातून तुमचा मानसन्मान व्हायला हवा. तेव्हा कला आणि अद्वैत स्टेजवर येऊन सर्वांना भेटवस्तू देत असतात. तर लगेच संगीता विचार करते की कुणाच्या लक्षात येण्याच्या अगोदर मला इथून निघायला हवे, नाही तर लेकीचे सुख बघता बघता मी गोत्यात येईल. तर सोमलासुद्धा इकडे तो घाबरतच असतो. तेव्हा संगीता लगेच बाजूला जायला निघते तर लगेच रोहिणीचे लक्ष जाते आणि रोहिणी म्हणते की अहो कुठे चाललात तुम्ही आणि सरोज वहिनी ते बघ त्या कशा निघून चालल्यात. तर संगीता घाबरते. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी ते बघ गिफ्ट न घेतात ते जातात. रोहिणी म्हणते की अहो कुठे निघालात आणि नवीन जोडप्याच्या हातून तुम्हाला गिफ्ट मिळते, मग गिफ्ट घ्या आणि जाऊन त्यांना आशीर्वादसुद्धा द्या. तेव्हा संगीता परत कलाच्या हातातून गिफ्ट घेते, परंतु तिने खाली मान घातल्यामुळे कलाला काही ते ओळखत नाही आणि संगीता जायला निघते तर रोहिणी मुद्दाम तिच्या हातातील गिफ्ट पुन्हा धक्क्याने खाली पाडून देते आणि रोहिणी बाजूला जाते. तर संगीता ती गिफ्ट घ्यायला खाली वागते आणि कलासुद्धा त्याच वेळेस खाली वागते. दोघी बरोबरीने गिफ्ट घ्यायला लागतात. तर कलाचे लक्ष संगीताकडे जाते आणि कला आईला ओळखते. तर संगीता खुश होऊन कलाच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देते की सुखी राहा. कला आणि संगीताची भेट झाल्यामुळे सोहमला सुद्धा आनंद होतो. तर संगीता ही खुश होऊन रडतच तिथून निघून जाते. त्यानंतर सर्व कार्यक्रम झाल्यानंतर संगीता जेव्हा घरी येते तर लाईट हा ऑफ असतो. तेव्हा संगीता गुपचूप ही चोरपावलाने दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. तर लगेच दिनकर हा लाईट ऑन करतो आणि विचारतो की संगे कुठे गेली होतीस आणि बाकी काही खोटं उत्तर द्यायचे नाही, खरे सांग की तू कुठे गेली होतीस. काजलसुद्धा तेथेच असते. संगीता म्हणते की तुम्ही जर तुम्हाला विचारले असते तर तुम्ही मला जाऊन दिले नसते, परंतु कलाच्या घरी जो गोंधळाचा कार्यक्रम होता, आईचं काळीज आहे, त्यामुळे लेकीचं सुख बघायची इच्छा झाली. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे मी एका बायकोवर ओरडलो असतो, परंतु एका आईवर कसा ओरडणार, लेकीचे कौतुक बघण्यासाठी गेली होती, मग सांग ना ग कशी आहे ग माझी कला. तेव्हा संगीता खूप खुश होऊन म्हणत असते की कला खरंच खूप सुखात आहे, सर्वजण कलावर खूप प्रेम करतात, इतक्या श्रीमंत लोकांमध्ये आपली लेकच तेथे उठून दिसत होती आणि हे मीच नाही परंतु तेथे जे काही पाहुणे जमले होते तर प्रत्येकजण हेच बोलत होता आणि कलाचे कौतुक करत होते. दिनकरला मात्र वाटते की संगीता हे खोटे बोलते. तर संगीता म्हणते की नाही आओ, मी गळ्याची शपथ घेते की हे सर्व खरे आहे. आपली कला खरंच खूप सुखात आहे. मी माझ्या कानांनी ऐकले की आबासुद्धा म्हटले की कला आमच्या घरची लक्ष्मी आहे. काजल म्हणते की आई जर असेच असेल तर खरंच किती सुद्धा भारी. आणि तू तायडीला भेटलीस का गं असे विचारते. तर संगीता लगेच गिफ्ट उचलताना कलाला बघितल्याचे क्षण आठवतात आणि मी माझ्या कलाला डोळे भरून पाहिले असे ती खुशून सांगत असते, मात्र डोळ्यामध्ये पाणी येत असते. दिनकर म्हणतो की अगं तू डोळ्यातील पाणी हे लपवशील, परंतु तुझे डोळे मात्र कधी खोटं बोलत नाही, ते तर माझ्यापासून तू लपवू शकत नाही. तेव्हा नक्की तिकडे काहीतरी झाले असेल. तर संगीता म्हणते की नाही अहो, खरंच तिकडे सर्वजण खरंच खूप सुखात आहे. रात्रसुद्धा जास्त झाली, उद्या काम पडली आणि काजू तुला सुद्धा अजून झोप आली नाही का गं? आणि संगीता ही आतमध्ये निघून जाते. तर दिनकर सुद्धा तिच्या मागे जातो. तेवढ्यात काजल तिथे उभी असते. तर लगेच नैनाही येते आणि काजलला दरवाजा उघड असे हळूच आवाजात म्हणत असते. तर काजल म्हणते तुला आईने सांगितले ना की घराच्या बाहेर पडायचे नाही, मग तू तिकडे कशी? तर नैना म्हणते की अगोदर दरवाजा उघड. काजल म्हणते की आईबाबांना जर समजले की तू घरातून बाहेर गेली आणि तुला घरात घेण्यासाठी मी दरवाजा उघडला तर ते नाहक माझ्यावर चिडतील, त्यामुळे मी हे करू शकत नाही. तर नैना काजलवर चिडते. नैना म्हणते की आईबाबांना जर कळले तर ते आपल्या दोघीवर सुद्धा चिडतील. तर काजल म्हणते की जास्त आवाज करू नकोस, दरवाजा उघडते, पटकन आतमध्ये ये. आणि काजल नैनाला दरवाजा उघडते. त्यानंतर इकडे कलाला तिची आई सफाई कामगार म्हणून आपल्याला भेटण्यासाठी आली, फक्त तिच्या मुलीला पाहण्यासाठी दिवसभर ती राबराब राबत होती, म्हणून कलाला खूप वाईट वाटत असते. तेवढे तेथे अद्वैत येतो आणि दरवाजा टकटक करून तो कलाला म्हणतो की मला तुझ्याशी आत्ता बोलायचे खूप महत्त्वाचे. तर कला म्हणते की परंतु आत्ता मला तुझ्याशी नाही बोलायचे, आपण प्लीज उद्या बोलूयात. अद्वैत ऐकायला तयार नसतो आणि मला आत्ताच बोलायचे. तर कला म्हणते की प्लीज मला आत्ता एकटीला राहून देत. अद्वैत विचारतो की का, तुला तर चांदेकरांची सून होण्याची खूप हौस होती, मुळात काही सून म्हणूनच मिरवण्यात काही जबाबदाऱ्यासुद्धा स्वीकाराव्या लागतात, याचं सुद्धा तुला भान असले पाहिजे. कला विचारते की तू नक्की कशाबद्दल बोलतो? तर अद्वैत म्हणतो की नयनाची मिसिंग कंप्लेंट तूच फाईल केली ना? तेव्हा कला म्हणते की काय झाले, पोलिसांचा काही फोन वगैरे आला, काही माहिती मिळाली का? तर अद्वैत रागाने म्हणतो की तुला हे सर्व करायची गरजच काय होती? कला म्हणते की मला माझ्या बहिणीची काळजी होती आणि हळद उतरवण्याच्या वेळेस तू जेव्हा माझ्यावर चिडला होता तेव्हा मी तिकडे पोलीस स्टेशनलाच गेले होते आणि ती कंप्लेंट करून आले. नैनाताई माझी सख्खी बहीण आहे, मग ती कुठे असेल हे जाणून घेण्याची मला म्हणजे इच्छा झाली आणि मी माझ्या घरीसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकत नव्हते. जरा थोडासा माझ्या बाजूने सुद्धा विचार कर. लग्नाच्या दिवसापासून तिचा पत्ता नाही. चिठ्ठीत लिहिण्याप्रमाणे तिला हे लग्न करायचे नव्हते म्हणून ती निघून गेली, परंतु ती कुठे असेल, काय असेल?
जर आली असती तर मला कुठून ना कुठून हे समजले सुद्धा असते. म्हणजे असे काही घडले नाही. नैनाताई नक्की मोठ्या अडचणीत आहे असे मला वाटते. सरोज मॅडमने मला अट घातल्यामुळे मी घरीसुद्धा जाऊ शकत नाही आणि माझे आईबाबा माझी जबाबदारी आहे, त्यांच्यासाठी मी नक्की इतके करू शकते. तेव्हा कला रागाने दरवाजा लावून घेते तर अद्वैत जोरजोराने दरवाजा वाजू लागतो आणि अद्वैत जोराने ढकलणार तोच लगेच कला दरवाजा उघडते तर अद्वैत लगेच तोंडावर खाली पडतो. कला मात्र त्याकडे लक्ष देतच नाही आणि तो रागाने कलाला म्हणतो की जराही शिष्टपणा सारखे वागत असते, थोडंसंसुद्धा मॅनर्स नाही. तर कला म्हणते की अरे माझ्यातील शिष्टाचार बाजूला राहून दे, परंतु तुलासुद्धा थोडेसुद्धा मॅनर्स नाही. कला म्हणते की त्या दिवशी डायनिंग टेबलवर मला चक्कर आली, परंतु तू थोडंसंसुद्धा मला आधार दिला नाही हे तुला आठवते ना? आणि अद्वैत रागाने तिथून निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी कलाही मस्त फ्रेश होऊन सडा रांगोळी, तुळशीचं पाणी वगैरे सर्व काही मनोभावाने करून ती तुळशी आईला नमस्कार करते आणि या घरातील लोकांना आणि माझ्या सर्व काही माहेरच्या लोकांना नैनाताईमुळे त्रास झाला. या घरामध्ये माझे पुढचे भविष्य काय असणार हे तर मला माहिती नाही. आणि ती प्रार्थना करते की ह्या सर्वांना जे दुःख झाले ते कमी होऊन दे. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये इन्स्पेक्टर साहेब हे संगीताच्या घरी येतात आणि त्यांना बघून संगीताला तर धक्काच बसतो आणि आम्ही तुमच्या मुलीच्या चौकशीसाठी आलो असे जेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तर ते ऐकून नैनासुद्धा ही गुपचूप ऐकून घाबरते. त्यानंतर इकडे कला ही सर्वांना वाढते तर रोहिणी म्हणते की कला आज तू स्वयंपाक केला तर आज सर्वजण न सांगता जेवायला आलेत. अद्वैत लगेच रागाने उठतो आणि मिरच्या असतात तर त्या लगेच तो जोरजोराने चावून खात असतो. तर सरोज म्हणते की अद्वैत, तर कला ही अद्वैतकडे बघू लागते आणि तिला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.